नमस्कार. 13 सप्टेंबरची yawal शहरात महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या संस्थापक अध्यक्षांनी दिलेल्या भेटीची विशेष बातमी. yawal शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या महाराष्ट्र शेतकरी संघटना कार्यालयात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील देवरे यांनी भेट दिली व कामकाजाचा आढावा घेतला. त्याचप्रमाणे गेल्या काही महिन्यांपासून शासनाकडे शेतकऱ्यांच्या ठिबक सिंचनच्या थकीत अनुदान संदर्भात चर्चा केली. सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्य सरकारकडील अनुदान मिळाले असून केंद्र सरकारकडील अनुदानकरिता शेतकऱ्यांच्या हितासाठी व अनुदान मिळवण्यासाठी संघटनेमार्फत आपण पाठपुरावा करत असल्याचे प्रसंगी संस्थापक अध्यक्ष देवरे यांनी सांगितले. शुक्रवार दिनांक 13 september रोजी sakali 10 वाजता या कार्यालयात त्यांनी भेट दिली. yawal शहरातील faijpur रोडावर महाराष्ट्र शेतकरी संघटना तालुका शाखेचे कार्यालय आहे. येथे शुक्रवारी महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील प्रकाश देवरे यांनी भेट दिली व तालुका ड्रीप डीलर असोसिएशनचे अध्यक्ष विनोद वाघोदे, उपाध्यक्ष समाधान पाटील, नरेश चौधरी यांच्याकडून त्यांनी संघटनेच्या कामकाजाचा आढावा घेतला. त्याचप्रमाणे राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडे गेल्या काही महिन्यापासून शेतकऱ्यांचे थकीत असलेले ठिबक अनुदान अद्याप पावेतो मिळाले नाही. यात yawal तालुक्यातील काय परिस्थिती आहे ही त्यांनी जाणून घेतली. तसेच राज्य सरकारचा निधी प्राप्त झाला असून केंद्र सरकारचा निधी अद्याप प्राप्त झालेला नाही आहे. महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या वतीने एक शिष्टमंडळ दिल्ली येथे पाठवणार असून तातडीने शेतकऱ्यांचे अनुदान मिळावे यासाठी आपण पाठपुरावा करणार असल्याचे त्यांनी प्रसंगी सांगितले. या प्रसंगी अरविंद सोनवणे, अशोक पाटील, आकाश वाघोदे, फैजल शेख अफजल, आकाश धनगरसह आदींची उपस्थिती होती.
आज महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने प्रत्येक तालुक्याचे जेवढे जे लोक आहेत, जे ड्रीप इरिगेशनमध्ये काम करतायत, त्यांच्या भेटीगाठी करणं आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्याचं काम चालू आहे. आणि एकंदरीत आज yawalमध्ये जे काही जे शेतकरी ड्रीपच्या संदर्भात वंचित आहेत, तर त्या संदर्भातच आज इथे भेटीगाठी घेतल्या आणि त्या माध्यमाने जवळजवळ राज्य शासन, केंद्र शासनाच्या माध्यमाने जी शेतकऱ्यांना 80% सबसिडी दिली जाते ठिबक सिंचनामध्ये, ती अद्यापपर्यंत पूर्ण सबसिडी मिळालेली नाही. त्या संदर्भात 9 तारखेला जळगावला मोर्चा काढला गेला आणि शासनाचं कौतुक एका बाबतीत करतो की राज्य शासनाचे 123 कोटी रुपये जे आहेत तर त्यांनी GR काढला आणि कदाचित एवढं 17-18 तारखेपर्यंत मिळतील, परंतु मूळ सबसिडी जी आहे केंद्र शासनाची ती अद्यापपर्यंत मिळालेली नाही. आणि त्यासाठी या शेतकरी संघ आमच्या महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने सर्व डीलर असतील, या क्षेत्रातले काम करणारे शेतकरी असतील ज्यांनी ड्रीप केलेला आहे, अशा सर्वांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या समजून घेणं आणि त्याच्यावरती केंद्र शासनापर्यंत याचा पाठपुरावा करणं, तर ते काम चालू आहे. त्यासाठी आज yawalमध्ये आलेलो आणि या संदर्भात एक 10 लोकांचं पॅनल आमचं दिल्लीला जाणार आहे संघटनेचं, तर त्या संदर्भात या भेटीगाठी घेण्यासाठी आज इकडे आलेलो आहे.
केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे संघटनेच्या वतीने पाठपुरावा करणार असल्याचे प्रसंगी त्यांनी सांगितले. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.